Aluwadi तयार करत असताना कायम एक प्रश्न असतो की अळूवडी तेलामध्ये तळायला घातल्यानंतर ती सुटली जाते, ती अशी इतकी छान कुरकुरीत भरपूर पदर सुटलेली तयार होत नाही. आज आपण भरपूर पदर सुटलेली कुरकुरीत अळूची वडी पाहणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा, तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. इथे मी ही अळूची पानं घेतली आहेत. ही साधारण जी गडद हिरव्या रंगाची पानं असतात ती अळूवडीसाठी वापरावी. याचं देठ सुद्धा हे असं काळसर रंगाचं असतं. आता याचा जो देठाचा आणि शिरांचा भाग आहे तो काढून घेऊ. हा जो देठांचा भाग असतो हा जरासा कडक असतो. अळूवडी वळताना अळूवडी फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे सुरीने हे असं साधारण देठ काढून घ्यायचं. पानांचं हे असं देठ कापण्यापूर्वी आपण हे पानं स्वच्छ असं धुवून निथळून मग पुसून घ्यायची आहेत. त्याचबरोबर ह्या बाजूंच्या शिरांचा जो भाग असतो तो सुद्धा जाडसर असला तर काढून घ्यायचा. आता याच पद्धतीने सगळी पानांची देठं ही कापून घेतलेली आहेत. हा देठांचा भाग थोडासा असा खाजरा असल्यामुळे तो काढून घ्यायचा आहे. त्यानंतर यावर असं लाटणं फिरून घ्यायचं. लाटणं फिरवल्यामुळे वडी फाटली जात नाही आणि वडी एकदम छान बनते. आता वडीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 7 हिरव्या मिरच्या घेतल्या, 15 ते 20 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, 1 चमचा जिरे आणि थोडेसे कोथिंबिरीचे पानं घालून याचं छान जाडसर वाटण तयार करून घेतलं. वाटण आपल्याला एकदम बारीक करायचं नाही आहे, त्यामुळे थोडंसं जाडसर आपण हे असं वाटण ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे. आता एक भांडं घेऊन त्यामध्ये 1.5 कप बेसन पीठ, पाव वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ घेतल्याने आपली वडी छान कुरकुरीत होते. मी बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ आधीच गाळून घेतलं आहे. चमच्याने घ्यायचं झालं तर 1.5 वाटी बेसनासाठी 2 चमचे तांदळाचं पीठ पुरेसं आहे. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 चमचे तीळ, थोडासा गूळ आणि लसूण हिरवी मिरचीचं जे आपण वाटण करून घेतलं ते टाकून घेऊ. या ठिकाणी आपण वाटलेलं सर्व वाटण वापरणार आहोत. अर्धा चमचा धनेपूड, 3 चमचे चिंचेचा कोळ, हे थोडं हाताने मिक्स करून घेऊ. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. यानंतर थोडं थोडं पाणी घेऊन हे छान भिजवून घेऊ. 1.5 वाटी बेसनासाठी मी या ठिकाणी 1 वाटी पाण्याचा वापर केला आहे.
एक वाटी पाण्यामध्ये हे छान भिजलं जातं. बऱ्याचदा काय होतं, कधी बेसन पातळ होतं, त्यामुळे 1.5 वाटी जर बेसन पीठ घेतलं तर 1 वाटी पाणी भरपूर होतं. बघा, कन्सिस्टन्सी अशी हवी आपल्याला. यानंतर एका पातेल्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये अर्ध लिंबू टाकून घेतलं आणि चाळणीला छान तेल लावून घेतलं. आता यावर झाकण ठेवून हे स्टीम करायला ठेवून देऊ, म्हणजे यामध्ये छान अशी वाफ तयार होईल. आता भिजवलेल्या पिठामध्ये अर्धा चमचा हळद टाकून छान मिक्स करून घेऊ. आता मी या ठिकाणी एक मोठी परात उबळी घालून घेतली आहे, त्यावरती हे पान ठेवायचं आहे. आता पानांचा जो फिकट हिरव्या रंगाचा भाग असतो त्याला पीठ लावून घ्यायचं आहे. पानाला हे असं सर्वीकडे एकसारखं पीठ लावून घ्यायचं आहे. पिठाचा जाडसर थर लावायचा नाही, नाहीतर अळूवडी मऊ पडू शकते. आता सर्व पानाला एकसारखं पीठ लावून तयार आहे. आता दुसरं पान हे उलट साईडने टाकायचं आहे, त्याला सुद्धा एकसारखं असं पीठ लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तिसरं पान परत आधी टाकलेल्या पानासारखं टाकायचं आहे. असं उलटसुलट करून आपल्याला हे पीठ लावून घ्यायचं आहे. एक रोल बनवण्यासाठी मी या ठिकाणी 4 पानं उलटसुलट करून त्यावर पीठ लावून घेतलं. सर्वच पानांना एकसारखं असं पीठ लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली वडी एकसारखी होईल. आता पीठ लावून झाल्यानंतर पानाची दोन्ही बाजू ह्या दुमडून घ्यायच्या आहेत, ह्या अशा मध्यभागी येईपर्यंत. त्यावर हाताने दाब द्यायचा आहे, म्हणजेच आतमध्ये हवेची पोकळी तयार होणार नाही आणि थोडंसं हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. आता अळूवडीचा रोल आपल्याला वळून घ्यायचा आहे. सुरुवातीला हे असं धुमळ करून घेतली, जेवढं शक्य होईल तेवढा घट्ट असा हा रोल तयार करायचा आहे. हा असा गोल घट्ट रोल तयार करून घ्यायचा आहे. या पद्धतीने मी दुसरा रोल सुद्धा तयार करून घेतला. आता स्टीम केलेल्या चाळणीमध्ये हे रोल ठेवून 15 ते 20 मिनिटांसाठी छान वाफवून घेऊ. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही ही स्टीम केलेली वडीसुद्धा खाऊ शकता किंवा हे शालो फ्राय, डीप फ्राय करून घेऊ शकता. या ठिकाणी आपले 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत. आता अळूवडीवरील झाकण काढून हे छान गार करून घेऊ. तुम्ही बघू शकता हे छान गार झाले आहे आणि कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे. आता याचे छान पातळ काप तयार करून घेऊ. अळूवडी गरम असताना आपल्याला त्याचे काप करायचे नाहीत, नाही तर काप व्यवस्थित होत नाहीत आणि अळूवडी चाकूला चिकटली जाते.
बघा, अगदी मस्त भरपूर लेयर असलेली ही आपली अळूवडी तयार झालेली आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यावर तेलामध्ये ह्या अशा वड्या सोडून घ्यायच्या आहेत. गॅसची आच मध्यम ते फुल ठेवायची आहे, म्हणजेच वड्या तेलकट होत नाहीत. एका साईडला छान क्रिस्पी झाल्यानंतर ही वडी अशी उलटून घ्यायची. एक साधारण 2 ते 2.5 मिनिटं आपल्याला अळूवडी तळण्यासाठी लागतात. मस्त असा सोनेरीसी तांबूस रंग येईपर्यंत ही वडी छान अशी तळून घ्यायची. बघा, मस्त असा सोनेरीसी रंग आला की वडी आपल्याला काढून घ्यायची आहे. ह्या वड्या मी झाऱ्याने मस्त अशा तेल निथळून घेऊन काढून घेतल्या आहेत. आता ह्या एका टिश्यू पेपरवर काढून घेऊ, म्हणजेच वडी अजिबात तेलकट होत नाही. अशाच पद्धतीने उर्वरित वड्यासुद्धा तळून घेऊ. या ठिकाणी आपल्या वड्या तळून तयार आहेत. तुम्हाला ही आजची पद्धत आणि मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी Anuradha's Kitchenला सबस्क्राईब करा व बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.